जुबेर बागवानला मी अजित पवारांना सांगतो की जुबेर बागवानला पहिला पदावरून हाकला. हे त्या पदाचा माणूस नाही आहे. संविधानाची भाषा बोलत नाही, शरिया कायद्याची भाषा बोलायला, शरिया कायद्याची भाषा. हां, हे कशासाठी हे? हां, तुम्हाला जे करायचं ना संविधानाने, नितेश राणे चुकलेत ना तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे साहेबांनी, त्या फडणवीस साहेबांनी गुन्हा दाखल केला. सोलापुरात सुद्धा गुन्हा दाखल झाले सत्ता असून सुद्धा, हे ध्यानात ठेवा. कारण की हे जे राज्य आहे ते संविधानानुसार चाललेलं आहे. कोण आपला कोण तुपला, जे चुकला त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, हे लक्षात ठेवा.
एम आय एमचे नेते फारुख शाब्दी यांनी धर्मरक्षक नितेश राणे साहेब तुम्ही येऊन दाखवा, आम्ही आल्यावर बघतो करतो. अरे तू काय तुमचं नेता ओईसी पण नितेश राणे साहेबाला रोखू शकणार नाही.
जय श्रीराम. काल जुबेर बागवान एक वक्तव्य केलं आपल्या नितेश राणे साहेबाच्या विरोधात की आम्ही तुला ठोकू, मारू, झोडपू, ये सोलापुरात. अरे जुबेर बागवान नितेश राणेला सोलापुरात आणणार आणि तू छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्याचा सत्कार करणार, महाराजांच्या त्याच्या हस्ते महाराजांची पूजा करणार आणि तिथून रे मिरवणूक काढणार. आणि तुझ्यात किती दम आहे बघू, तू तिथे ये ठोकाला, आम्ही दाखवतो काय ते, की नितेश राणे काय ते तुला दाखवतो. अरे नितेश राणे धर्मरक्षण करायला लागलंय. रामगिरी महाराजावर ज्या वेळेला रामगिरी महाराजावर बोलले रामगिरी महाराज, तेच वक्तव्य झा-, झाकीर नाईकनं पहिला सुद्धा बोललं होतं. त्यावेळेला तुम्ही का गं बसलात? झाकीर नाईकला काय विरोध केला नाही? फक्त रामगिरी महाराज बोलले म्हणून तुम्ही त्यांच्या विरोधात उठतात का? पहिला तरी एक ते वक्तव्य दोघांचं बी तपासा, झाकीर नाईकवर बी तुम्ही निषेध व्यक्त करा आणि ते आपला आहे म्हणून तुम्ही त्याला झोपवता आणि ज्या हे रामगिरी महाराज हिंदू आहे म्हणून त्यांना हे करता. जे नितेश राणेचं वक्तव्य नीट तपासा. तुम्ही जर आम रामगिरी महाराजांना मस्ती केला तर, तर जी भाषा आहे तर आम्ही मशिदीमध्ये घुसून मारू, म्हणजे तुम्ही केला तर आम्ही करू, असं नाही म्हणले की तुम्ही करायला तुमच्या आम्ही डायरेक्ट तुमच्या मशिदीमध्ये घुसून मारू, तुम्ही केला तर आम्ही गप बसणार नाही. अहो तुम्ही काय सांगता स-, तुम्हाला आहे ना हिंदूच्या बा-, हिंदूच्या भावनाचा कधीच कदर वाटला नाही. भगवान ज्या वेळेला विजापूरमध्ये गाय कापली जाते त्यावेळेला का गप बसता? ज्या वेळेला एखाद्या लँड जिहाद घडतं त्यावेळेला का गप बसता? हा तुम्हाला आहे ना की हे फक्त दंगली पेटवायचे विषय आहे. आम्ही सी पी साहेबाला तुमच्याबद्दल निवेदन देणार आहे की बघला जुबेर बागवानला अटक करा, कारण की शांत सोलापूर त्याला दंगली पेटवायचं काम आहे. आता गेल्या वेळेला दोन हजार दोनची दंगल झाली सोलापूरमध्ये, ते दंगल कोण घडवली हे सगळं माहीत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही बोलता ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं थ्वार्ट the Pakistan पुस्तक वाचवा, त्यात इस्लामबद्दल काय लिहिलं आहे ते वाचा पहिला, मग तुम्ही सांगा. हे आम्हाला शिकवू नका तुम्ही, आम्ही हाय खंबीर, काय करायचं बघू. ज्यावेळेला आम्हाला प्र-, येईल त्यावेळेला आम्ही सुद्धा उतरू रस्त्यावर. पण आम्ही एक लक्षात ठेवा, आम्ही फक्त धर्मरक्षण करतो, दंगली कधीच घडवत नाही. ज्यावेळेला आमच्यावर कुठंतरी आघात होतो, ज्यावेळेला जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी ज्या आपल्या हिंदूंवर अत्याचार चाललाय, माता भगिनींवर मुस्लिम जिहादी जिहादी वृत्तीचे लोक अत्याचार करतात, त्यावेळेला तिथे नितेश राणे येतात आणि धर्मरक्षणाबाबतीत बोलतात. त्यामुळं मी एक सांगतो, तुमच्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. बागवान, तुम्ही आज जुबेर बागवानला मी अजित पवारांना सांगतो की जुबेर बागवानला पहिला पदावरून हाकला.
हे त्या पदाचा माणूस नाही आहे. संविधानाची भाषा बोलत नाही, शरिया कायद्याची भाषा बोलायला, शरिया कायद्याची भाषा. हां, हे कशासाठी हे? हां, तुम्हाला जे करायचं ना संविधानाने, नितेश राणे चुकलेत ना तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे साहेबांनी, त्या फडणवीस साहेबांनी गुन्हा दाखल केला. सोलापुरात सुद्धा गुन्हा दाखल झाले सत्ता असून सुद्धा, हे ध्यानात ठेवा. कारण की हे जे राज्य आहे ते संविधानानुसार चाललेलं आहे. कोण आपला कोण तुपला, जे चुकला त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आहे ना थोडा सुद्धा स्वतःला आवरा, काय दंगल घडवण्याची भाषा करू नका. तुम्ही दंगल घडवालात, आम्ही सी पी साहेबांना विनंती करतो की पहिला जुबेर बागवानला उठवा, त्याला अटक करा आणि त्याची पूर्ण तपासणी करा. त्याच्यावर कुणाकुणाचे मोबाईल येतात, कुणाकुणाचे मेल जातात, कुणाकुणाचं काय करतात, तुझे कुणाचा कुणाचा संबंध आहेत, हे सगळं तपासा आणि त्याला लवकरात लवकर त्याची सखोल चौकशी लावा, अन्यथा सोलापुरात दंगल घडल. हे जुबेर बागवान त्याला जबाबदार आहे. जय श्रीराम.
बरं, या ठिकाणी एक तुम्हाला प्रश्न विचारायचा होता.
हम्म.
ज्या राणेंविषयी त्यांनी बोललेले आहेत, राणे हे लोकप्रतिनिधी आहेत.
हम्म.
लोकप्रतिनिधींना कुठल्याही शहरात रोखण्यासाठी किंवा येण्यासाठी असं काही मज्जाव करता येत नाही.
हम्म.
मग ह्या संदर्भात तुम्ही ज्या बागवानांनी बोललं आहे त्या संदर्भात गृह मंत्रालय किंवा सोलापूरच्या जे वरिष्ठ पोलीस ऑफिसर आहेत, कमिशनर, यांच्याशी काय भेट घेतलात, त्यांना काय निवेदन दिलात किंवा देणार आहेत, आणि पुढं तुमचं आणखीन काय असणार आहे आंदोलनाचं स्वरूप?
आम्ही सी पी साहेबांना निवेदन देणार आहे सकल हिंदू समाजाकडनं की नितेश राणेबद्दल त्यांनी जे बोलले आणि जे दंगलीची भाषा बोलली आहे त्याबद्दल पहिला जुबेर बागवानवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा आणि त्यांची सखोल चौकशी लावा की त्यांचे कुणाकुणासोबत संबंध आहेत. आणि जुबेर बागवानला जर एवढं भावना दुखवलेल्या असतील, बांगलादेशमध्ये ज्यावेळेला हिंदूवर अत्याचार झाला त्यावेळेला त्यावेळेला त्याला बरं वाटत नव्हतं, झोपला होता का त्यांनी कुठं कोपऱ्यात? हां, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. बांगलादेशवाल्याला का गं बसला बाबा हे? आताच त्याला का त्याच्या भावना दुखावल्या गेल्या? अहो, बांगलादेशवर हिंदूवर अत्याचार होत असताना एका सुद्धा मुस्लिम नेत्याने निषेध केला नाही, उलटा हसत होते, त्यांना बरं वाटत होतं. की तिथे प्रतिक्रिया मीडियाला बघा, त्यांना हिंदू मरालेत म्हणून ही प्रतिक्रिया आहे, एक लक्षात ठेवा. आम्ही तसं नाही, आम्ही हिंदू सहिष्णू आहेत. जरी मुसलमानला काय झालं तरी आम्ही तिथे धावून जातो, पण हे लोक तसं नाही आहेत. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, बागवान जरा शांतीला घ्या. तुमची उंची किती, तुमची कुठल्या पदावर आहेत आणि कुणाबद्दल बोलताव हे जरा स्वतः भान आवरा, भान ठेवा स्वतःबद्दल. आणि या आम्ही आम्ही त्याबद्दल सी पी साहेबाला निवेदन देणार.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. एम आय एमचे नेते फारुख शाब्दी यांनी धर्मरक्षक नितेश राणे साहेब तुम्ही येऊन दाखवा, आम्ही आल्यावर बघतो करतो. अरे तू काय, तुमचं नेता ओईसी पण नितेश राणे साहेबाला रोखू शकणार नाही. हिंदुत्व वादळ, अखंड हिंदू राष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या केसाला जर धक्का लागला, अख्खा महाराष्ट्र बंद करायचं ताकद आमच्यात आहे. जुबेर बागवान हे सोलापूरचं शांती सुव्यवस्था बिघडण्याचं काम करायचं आहे. नितेशजी राणे साहेब मुस्लिम समाजाच्या जिहादाच्या विरोधात बोलायला आहेत.
आमच्या माता बहिणीवर अत्याचार होतात तेव्हा तुम्ही कुठं बसलेला असता? रस्त्यावर गाय कापतात तेव्हा तुम्ही कुठं बसलेला असता? जेव्हा गोरगरिबाचं लँड जिहाद होता तेव्हा तुम्ही कुठं बसलेला असता? हे प्रश्न मी तुम्हाला विचारतो. आम्ही नितेश राणे साहेबाला छत्रपती शिवाजी महाराज या चौकात येऊन आणून महाराजांना अभिवादन करतो. तुमच्यात दम असेल तुम्ही यावं. मी एक आव्हान करतो, तुम्ही शांती सुव्यवस्था राखा, आम्ही पण राखतो. तुम्ही जे दंगली घडवण्याचं काम करत आहे त्या विरोधात आम्ही सी पी साहेबांना अर्ज देणार आहे. आणि जर शांती व्यवस्था बिघडला याचा जबाबदारी ओवेसी राहणार आहे आणि फारुख शाब्दी यांनी राहणार आहे.